आणि दुधामध्ये काही वाढ सर?
दुधामध्ये दोन ते तीन लिटरनी वाढ झाली पहिल्या खाद्यापेक्षा आणि एस एन एफ मध्ये वाढ झाली.
बर.
हा एस एन एफ आमचा म, आठ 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 नऊ असा एस एन एफ लागतोय.
एस एन पण वाढ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं कमी गायांमध्ये व्यवसाय कसा करावा, कमी गायामध्ये अं, दुधाची गुणवत्ता व दुधाची क्वालिटी कशी वाढावा, अत्यंत सुंदर माहिती आपण शेतकऱ्याकडून घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते साहेब.
टोटल गाय किती साहेब आपल्या?
आता दोन दुभत्या आहे, एक गाभण कालवड आहे मोठी, तिला आठवा महिना चालू आहे, आणि एक लागवड कालवड आहे.
बरं बरं. लागवडीला एक आणि चाऱ्यामध्ये काय काय आपलं?
चाऱ्यामध्ये मुरघास, अं, गिन्नी गवत, अं, लसूण घास
मेथी घास.
आणि हा मेथी घास, लसूण घास.
बरं बरं. आता टोटल दूध किती चालू आहे साहेब आपल्या गोठ्याचं?
चाळीस लिटर दूध चालू आहे माझ्या दोन गाईमध्ये.
चाळीस लिटर चालू आहे. तुम्ही आता सध्या खाद्य कोणतं वापरताय?
अं, बारामती ॲग्रोचं मॅक्स क्रीम.
मॅक्स क्रीम देताय.
हो.
तर काय चेंजेस वाटतोय तुम्हाला?
अं, पाच वर्षापूर्वी मी दुसरं खाद्य वापरत होतो दुसऱ्या कंपनीचं, पण त्या कंपनीच्या खाद्यामुळं जनावरांच्या डायजेशनमध्ये प्रॉब्लेम यायचा.
बर.
जनावरांचं वर्षभर शेण पातळ असायचं.
बर.
ज्यावेळेसपासून मॅक्स क्रीम चालू केली त्यावेळेसपासून जनावरांचं डायजेशन सुधारलं.
हां.
जे पातळ शेण होतं ते आजही घट्ट आहे.
बरं, डायजेशन सुधारला हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
आणि जनावराच्या त्याच्यानंतर गाई गाभण राहण्याचं प्रमाण अं, हे तिसऱ्या महिन्यामध्ये गाय गाभण राहून जाते व्याल्यानंतर.
बर. आणि दुधामध्ये काही वाढ सर?
दुधामध्ये दोन ते तीन लिटरनी वाढ झाली पहिल्या खाद्यापेक्षा आणि एस एन एफ मध्ये वाढ झाली.
बर.
हा एस एन एफ आमचा म, आठ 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 नऊ असा एस एन एफ लागतोय.
एस एन पण वाढ.
फॅट पण चारच्या पुढे फॅट लागते आमची.
एस एन एम पण वाढ. आणि साहेब गाभण गायांना कोणतं देताय तुम्ही?
गाभण गाईला आता ती गाभण कालवड आहे ना ती, तिला आठवा महिना चालू आहे, तिला अं, गर्भिणी चालू केलेली.
बर. गर्भिणी वापरल्यापासून काय काय फायदा झाला तुम्हाला?
गर्भिणी वापरल्यापासून आता ही जी गाय, ही गाय ऑटोमॅटिक रात्री जणून पडली, तिची वासरू चाटत होती पाठी उठल्यानंतर.
बर.
आणि गाय जणायला आणि जार सुद्धा पडायला अं, कमीत कमी सहा तासाच्या आत जार सुद्धा पडून जातोय.
जार पण पडून. तर तुम्ही एक शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता बुवा?
तर शेतकरी मित्रांनो, मी सांगू इच्छित असं की तुम्ही मॅक्स क्रीमचं खाद्य दुभत्या गायींना वापरा आणि जी गाय तुम्हाला गाभीण गाय असेल तिच्यासाठी गर्भिणी वापरा. ती शंभर टक्के सरकी न वापरता गर्भिणीचा वापर करतोय मी.
बर.
अं, गायींना काहीच कुठल्याही प्रकारचा आजार नाही किंवा कॅल्शियम जनल्यानंतर कॅल्शियम कमी होणं असा प्रकार काहीच होत नाही.
हा,
जे जनल्यानंतर पूर्वी गाय आजारी पडायच्या, सरकी पेंड आणि अं, मा आम्ही गव्हाचा भरडा द्यायचो. त्यानंतर जनल्यावर शंभर टक्के गाय आजारी पडते, आता तसा प्रकार होत नाही. सातव्या आठव्या दिवशी गाय जी रेग्युलर दूध आहे समजा, जिची ती वीस लिटरची गाय आहे समजा, ही बावीस लिटर दूध देते, तिची आठव्या दिवशी ती बावीस लिटर दूध शंभर टक्के देणार जनल्यानंतर.
शंभर टक्के देणार.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपण बघितला का एक शेतकऱ्याचा अनुभव आहे हा प्रत्यक्ष. मॅक्सिम वापरल्यामुळं काय फायदे झाले, गर्भिणी वापरल्यामुळं काय फायदे झाले. असंच मी माझ्यातून विन विनंती करतो की तुम्ही बी मॅक्सिम आणि गर्भिणी बारामती ॲग्रोचं हे वापरावं. धन्यवाद.